Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. हे आमचे पिल्लू आया, हे पिल्लू आया. बाळा, झोप झाली तुझी? आपले पुलं दाखव ना याच्यामध्ये. पू आहे ना आपला? पुला दाखव. काय म्हणतोय पू? अयो, दोन दोन पू. हे आमचं शेडचं काम चालू आहे पाठीमागे. हॉटेलसाठी जे कांदे लागतात आम्हाला, तर ते ठेवण्यासाठी हे शेडचं काम चालू आहे. इकडे मोर येतात का? हा, आणि कुठे येतात मोर? येतात का रे? तिकडे येतात. कुठं बरं? दाखव दाखव, कुठे येतात? तुम्हाला क्लायमेट दाखवते इकडचं, किती छान क्लायमेट आहे. पिऊ, तू दिसला रे छोटे पॅन्ट मध्ये. ये देखो, ये पू को देख सकते हो, पीयू के छोटे पैंट को नहीं देख सकते आप लोग, है ना बच्चा? हाँ पीयू, दिखाओ दो फ्रेंड्स को. होट मत आवळो, होट आवडताय तू. मम्मी आली आता कुरडई करण्यासाठी खाली घेऊन चिक, आणि आम्ही सगळे आता बसलो चिक खायला.
अजून नाही.
हा लागला आता धिंगाणा घालायला. हा काय आता ऐकत नाही आणि त्याचं कंटिन्युअसली हे चालूच असतं. फटकावलं का? कुरडया आता वाळल्या ते थोड्या, मग काढून घेतल्या.
पिऊ, तुझी फ्रेंड आहे काही? हाय कर, हाय कर ना.
तुम्ही दोघं खेळताय काय?
हा, पिऊ, हाय कर.
हाय कर बा. दीदी बरं का बाळा?
केलं तिने. ए, तू कर रे पुढे.
ही कोण दीदी?
आज पावभाजी करते मी. मम्मीकडे आल्यापासून स्वयंपाक काही चुकलं नाही मला. यस, हम जा रहे हैं कांदा लेने. हाँ, अभी मैं जा रही हूँ, जाती हूँ.
पावभाजी करायला घेतली, पण मावशीला आठवलं कांदेच नाही. मग मावशी गेली कांदे आणायला.
अयो, लय कट्टे हो कांद्याचे.
पैसा ही पैसा होगा.
किती कट्टे हो? 100. हे 100 आहे आणि हे 65. कांद्याचं उत्पन्न. कोण आले? हम गए थे वो कांदा लेने, हम गए थे कांदा लेने और अभी हम आ रहे हैं कांदा लेके. वो देखा क्या, वहाँ कितना कांदा पड़ा है? हे बघा.
ये भाऊजी की छोटीशी
ये बायको. कोणाची बायको आहे बाळा तू? कोणाची बायको आहे? नाही, 4 नंबर बायको नाहीये. ये हमारा
शाली.
बाळा, तू आजचा ब्लॉग पाहिला का? Bye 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 बाळा. मोठे जाऊ का आता पावभाजी करायला?
लिंबू लिंबू.
मनी म्याऊला भूक लागली होती म्हणून ती ओरडत होती. मग तिला दूध दिलं आणि तिला तसंच भेळसुद्धा दिली. तिला भेळ खूप म्हणजे खूप आवडते.
नाही, पावभाजी रेडी झाली आहे.
ए रहा नहीं जाता.
होण्यासारखी नाही.
ही मनी म्याव ना पप्पांची एवढी लाडकी आहे की बास रे बास.
ओय, काय काय? अच्छा मारी. हे बाई, मी नाही तुला काय केलं. सईची फ्रेंड आहे ना सई?
आम्ही काळे.
आणि आमच्या इकडे लाईट गेलेली आहे, तर आता आम्ही जातो. माझा खूप उजेड पडलाय, पण सध्या अवतार चांगला नसल्यामुळे मी तुम्हाला दाखवत नाही.
लेकिन यार, यहाँ में पिघल
ही ही आमची मोठी बहीण आत्ताच आलेली आहे. खुशाल खुशाल दार लावून घेती आणि पडद्याच्या आडून बघती.
पडदा नाही, दरवाजात.
दरवाजाच्या आडून बघती.
रागात तिने दरवाजा लावून घेतलेला आहे.
रागातून नाही म्हणता यायचं.
लाज लाज.
लाज लाज. ते काय वन पीस वर होती ना.
मॅक्सी मॅक्सी यांच्या भाषेत.
मॅक्सी. आणि आता आम्ही जातो झोपायला. Bye bye, good night.
Please subscribe, share and like. Thank you.